सांबारवडी रेसिपी आज आपण बघतो. विदर्भात कोथिंबिरीला सांबार असं म्हणतात किंवा पुडाची वडी असे सुद्धा म्हणतात. सांबारवडी खाण्याचा उत्तम सीझन म्हणजेच हिवाळा. हिवाळ्यात छान हिरवा कंच आणि सुगंधी कोथिंबीर मिळतो. इथे मी कोथिंबिरीची 3 जुडी घेतली आहे. कोथिंबीर निवडून घेतला आहे. कोथिंबिरीची पानं आणि कोवळी देठंसुद्धा तोडून घेतली आहे. 2 ते 3दा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर निथळ ठेवला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतला आहे आणि सुती कापडावर पसरून सुकवून कोरडा करून घेतला आहे. हे बघा, हाताला कोथिंबीर अजिबात चिकटत नाही आहे. यामुळे सांबार मसाला महिनाभर चांगला टिकतो. त्यामुळे पहिली टीपच ही आहे की कोथिंबीर छान सुकवून कोरडा करून घेणे. आणि आता मसाल्याचं साहित्य बघूया. हळद पावडर, हिंग पावडर, जिरं, मोहरी, खसखस, खाकससुद्धा म्हणतात त्याला, चारोळी घेतली आहे, लसूण सोलून चिरून घेतला आहे, साखर, बडीशोप, लाल तिखट पावडर, आल्याचा किस, हिरवी मिरची चिरून घेतली, अख्खं निंबू आणि मीठ घेतलं आहे. सुक्या खोबऱ्याचा डोल असतो ना, त्याचा वरचा काळा भाग सोलणीने सोलून घेतला आहे. बारीक तुकडे करून मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. तर हा खोबऱ्याचा किस घेतला आहे. तसेच शेंगदाणे भाजून घेतले. थंड झाल्यानंतर सालं काढल्यानंतर मिक्सरमध्ये घालून बारीक कूट करून घेतला आहे. या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. अख्खे काजू घेऊन त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. वरचं आवरण बनविण्यासाठी म्हणजेच पारी बनविण्यासाठी घेतलं आहे 2 कप गव्हाचं पीठ. मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्यावरती चाळणी ठेवली आहे. चाळणीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घालून गाळून घ्यायचं आहे. आधी गव्हाचं पीठ आणि बेसन चाळणीतून एकत्र चाळून घेतल्यानंतर हा उरलेला कोंडा बघा. पिठात घालायचा आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, चिमूटभर हिंग पावडर, 2 चमचे लाल तिखट पावडर, 1 चमचाभर ओवा हाताने चुरगाळून पिठात घालायचे आहे. 2.5 कप पिठाला प्रमाणानुसार 5 चमचे कडक तेल तापवून घेतले. कडक तेलाचं मोहन घातले. तर पीठ गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेऊया. पीठ हात घालण्या इतपत थंड झालं आहे, हाताने मिक्स करते. पिठामध्ये घातलेलं मोहन अगदी प्रमाणात घातलं आहे. पिठात अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पिठाचा मध्यम घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी अगदी अर्धा चमचा 1 चमचा इतकं थोडं थोडंच घालायचं आहे.
पिठाचा गोळा भिजवून रेडी आहे. 20 मिनिटासाठी रेस्ट देऊया. तर झाकून ठेवूया. झाकण ठेवून सारण तयार करून घेऊया. कढई गॅसवर ठेवून कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल अगदी कमी घालायचं. गरम तेलात 1 चमचा मोहरी घालून मोहरी छान तडतडू द्यायची. 1 चमचा जिरं घालायचं आहे. चिमूटभर हिंग पावडर घालायचं आहे. लसूण घालायचं आहे. आल्याचा किस, हिरवी मिरची घालून घेऊया. बडीशोप, चारोळी, खसखस. मिनिटभर सतत चमच्याने फोडणी परतवून घ्यायची. गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवूनच आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. काजू घालूया आणि परत फोडणी परतवून घ्यायची आहे मिनिटभर. सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ. मिनिटभर चमच्याने सतत फोडणी परतवून घ्यायची. फोडणीमध्ये 1 कप सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. परत फोडणी चमच्याने खालीवर करत मिनिटभर परतवून घ्यायची आहे. सतत परतवत राहायची आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे, मंद ते मध्यम आचेवर. 1 कप शेंगदाणा कूट घालूया. शेंगदाणा कूट घातल्यानंतर परत चमच्याने फोडणी खालीवर करत मिनिटभर परतवून घ्यायची आहे. 1 चमचा साखर घालूया. परत फोडणी चमच्याने मिनिटभर परतवून घ्यायची आहे. फोडणी सतत चमच्याने खालीवर करत परतवत राहिल्यामुळे फोडणी कढईला चिकटून बसणार नाही. शिवाय फोडणीमध्ये घातलेले जिन्नस व्यवस्थितरित्या भाजून निघतील. आणि आता या मसाल्यामध्ये 1 अख्खं निंबू मधून कापून निंबू रस घालूया. मसाल्यामध्ये साखर घातली आहे, रसदार निंबू पिळून घातला आहे, त्यामुळे मसाल्याला अप्रतिम अशी चव येते. परत हा मसाला चमच्याने खालीवर करत मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. हा मसाला जितका जास्ती चांगला भाजला जाईल तितका जास्त दिवस टिकतो.
मसाला व्यवस्थित परतवून झालेला आहे. कोथिंबीर घालून घेऊया. पूर्ण कोथिंबीर टाकून झाली आहे. आता चमच्याने खाली वर करत मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला चमच्याने खालीवर करत मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि मसाला छान एकजीव झाला की गॅस बंद करून द्यायचा आहे. झाकण ठेवायचे नाही आहे. गॅस बंद केल्यानंतर कढई खाली उतरवून ठेवायची आहे आणि मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. 20 मिनिटे रेस्ट करायला ठेवलेलं हे पीठ हाताने परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. गॅसची मध्यम आच ठेवून तेल तापवायला ठेवलं आहे. पिठाचे समान आकारात भाग करायचे. समान आकारात भाग केल्यानंतर एखाद्या भांड्यात ठेवून झाकून ठेवायचे. त्यानंतर त्यातील एक भाग घेऊन हातावर परत एकदा मळून घ्यायची, गोल करून चपटा करायची आणि घोळण न लावता, पीठ न लावता पुरी लाटायची. पुरीचा साईज आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्ती पातळ किंवा जाड पुरी लाटायची नाही आहे. तर पुरीची थिकनेस ही बघा, अशी पुरीची थिकनेस पाहिजे आहे. तर या थिकनेसच्या आपल्याला या सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरीवरती साधं पिण्याचं नॉर्मल पाणी ब्रशने लावते आहे. पुरीला सर्व बाजूनी पाणी लावल्यानंतर सांबार मसाला पसरवायचा. अशा पद्धतीने फोल्डिंग करून आयताकृती पॅकेट्स आपल्याला बनवायचे आहे. तर या फोल्डिंग एकमेकींना चिपकण्यासाठी इथे ब्रशने पाणी लावून फोल्डिंग बाइंड करायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व वड्या तयार करून घेणार, हे सर्व आयताकृती पॅकेट्स. वडी तळताना या फोल्डिंग सुटायला नको, नाहीतर तेलामध्ये वडीतील सर्व मसाला मिक्स होतो. हलकंसं प्रेस करायचं, सर्व कडा दाबून घ्यायच्या हलक्याशा बोटांनी आणि सर्व बाजूनी कडा दाबल्यानंतर हलकंसं प्रेस करायचं. तर हे आयताकृती पॅकेट रेडी आहे. बाकी सर्व वड्या अशाच तयार करणार. आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत. त्यासाठी मी ही पुरी लाटून घेतली आहे. ही पद्धत पण अगदी सोपी आहे. पुरीवर मसाला पसरवायचा. मसाला व्यवस्थित पसरवल्यानंतर एक बाजू हलकीशी फोल्ड करायची, अगदी लहानशी फोल्ड करायची, दोन्ही बाजूनी लहान फोल्ड करायचं आणि समोरील बाजू अर्ध्यापर्यंत फोल्ड करत आणायची आणि या फोल्डचं सुद्धा एक रोल करायचा. रोल केल्यानंतर या रोलला आपल्याला स्टिक करायचं आहे, त्यासाठी पाण्याचा उपयोग करायचा. ब्रशने पाणी लावून हा रोल स्टिक करायचा आणि हलक्या हाताने पोळपाटावर प्रेस करायचं. तर ही आपली लंबगोल अशी वडी रेडी आहे बघा. तर उरलेल्या पिठाच्या मी अशा लंबगोल वडी तयार करून घेणार. एखादा सुती कापड किंवा किचन टॉवेल पाण्याने ओला करून ड्राय करून घ्यायचा आणि तयार केलेल्या वड्यांवर वरून झाकून ठेवायचा. त्यामुळे वडी तेलात फुटणार नाही किंवा वडीची फोल्डिंग सुटणार नाही. तेल चेक करूया. गॅस मध्यम आचेवरच आहे. तेल छान तापलंय. आपल्याला सर्व तळण मध्यम आचेवर फ्लेम ठेवूनच तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तळता येईल इतक्याच वड्या तेलात सोडायच्या. झाऱ्याने अलटीपलटी करत सर्व बाजू तळून घ्यायची. सोनेरी रंगावर वडी छान तळून झाली की बाहेर काढून टिश्यू पेपरवर ठेवायच्या.
सर्व वडी भरून रेडी झाल्यानंतर उरलेला सांबारवडी मसाला एअरटाईट कंटेनरमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायचा. त्यामुळे हव्या त्या वेळेला आठवण झाली तेव्हा आपण काढून अशा पद्धतीने वडी भरून खाऊ शकतो.
माझी आई अशाच पद्धतीने वड्या बनवते. आईचीच पद्धत मी आज तुमच्याशी शेअर केली आहे. या वडीचं वरील आवरण बघा, मधून बघा किती आतपर्यंत मसाला छान खचाखच भरलाय. फोडणीच्या ताकासोबत किंवा पारंपरिक पद्धतीने बनविलेल्या महाराष्ट्रीयन कढीसोबतसुद्धा या वड्या अतिशय छान लागतात. ही महाराष्ट्रीयन कढी मी तुमच्याशी शेअर केली आहे. रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा घरी एकदा ट्राय करून.